Doctor Dnyaneshwar Mule foundation, Rahul Khanjire youth foundation आणि नाईट कॉलेजच्या वतीनं इचलकरंजी आणि ग्रामीण भागातील 2000हून अधिक तरुणांना नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्यात येते आहे. त्यासाठी इचलकरंजीतील खंजिरे शिक्षण संस्थेच्या नाईट कॉलेजमध्ये 22 डिसेंबर रोजी नोकरी महामेळावा आयोजित केल्याची माहिती डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनच्या संचालिका नेहा कुंभार आणि उपाध्यक्ष नितीन माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. Doctor Dnyaneshwar Mule foundation, Rahul Khanjire youth foundation आणि नाईट कॉलेजच्या वतीनं इचलकरंजीत 22 डिसेंबर रोजी नोकरी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या महामेळाव्यात आंतरराष्ट्रीय कंपन्यांसह इतर कंपन्या अशा 50 कंपन्या सहभागी होणार आहेत. आठवीपासून पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण झालेल्या तरुणांना नोकरीची संधी मिळणार आहे. मेळाव्याचं उद्घाटन फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, नाईट कॉलेजचे अरुण खंजिरे आणि राहुल खंजिरे यांच्या उपस्थितीत होणार आहे. Kolhapur जिल्ह्यातील युवक युवतींनी लाभ घ्यावा असं आवाहन नेहा कुंभार आणि नितीन माने यांनी केलंय. पत्रकार परिषदेला नाईट कॉलेजचे माधव मुंडकर, विरूपाक्ष खानाज, शारदा पाटील उपस्थित होते.